तर लहान मुलांना भाकरी विशेष करून आवडत नाही, तर ज्वारीच्या पिठापासून अतिशय पौष्टिक प्रकारची आपण एक रेसिपी करणार आहोत. हाय फ्रेंड्स, Swad Kitchenमध्ये मी स्वाती आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. तर ह्या इथे हे Noodles आहेत. तर हे कशाचे Noodles आहेत तुम्ही ओळखू शकता काय? तर हे आहेत jawari che noodles. अतिशय पौष्टिक आहे आणि तेवढेच रुचकर आहे आणि छान मस्त असे हे चविष्ट देखील लागतात. तर मुलांना नक्कीच हे आवडणारे आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आपल्या Swad Kitchenमध्ये जाऊन. त्यानंतर ना असे चकलीचा साचा असतो ना आपला, तो घ्यायचा आहे साचा आणि असं शेवचा साचा घ्यायचा आहे. जास्त बारीक नाही घ्यायचा आपल्याला, मोठाच घ्यायचा आहे. त्यानंतर ते ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घेतलेलं आहे मी आणि गोळा करायचा आहे आपल्याला असा, आणि हा गोळा साच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. आणि नंतर ह्याच्या आपल्याला शेवळ्या पाडून घ्यायच्या आहेत. शेवया Noodles असतात किंवा Noodles म्हणू शकतो आपण. बंद करायचं आहे असा. तर इथे पाणी उकळलेलं आहे, ते शेवाळ्या ह्या पाडून घेतलेल्या आहेत शौच आपल्या साच्याच्या साहाय्याने. चाळणीला प्रथम तेल लावायचं आहे आणि ते वरतीही असं हे तेल लावून घ्याय घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून चिटकणार नाही ते जास्त. लावून आता बारा ते पंधरा मिनटं आपल्याला वाफून घ्यायचं आहे ते. त्यानंतर मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि ही चाळण काढून घेतलेली आहे आणि पंख्याखाली ठेवलेली आहे गार होण्यासाठी. आता ह्या शेवाळ्या आहेत त्या सुट्ट्या करून घेणार आहोत. तर आपल्याला अशा सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत, सहजरीतीने हे निघतात. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे एक चमचा भरून. त्यानंतर ते लसूण टाकलेलं आहे. लसूण आपल्याला बारीक कापूनच घ्यायचं आहे, जास्त करपवायचा नाही. आणि त्यानंतर मी ते कोबी टाकलेलं आहे एक बाऊल भरून, असे लांब काप करायचे आहेत, तोही आपल्याला परतून घ्यायचा आहे.
गॅस फास्टच ठेवायचा आहे, जास्त कमी नाही ठेवायचं आहे, म्हणजे मीडियम ठेवायचं आहे. आणि जास्त आपल्याला भाज्या शिजवून नाही घ्यायच्या आहे. त्याच्यामध्ये बघा मी शिमला मिरची घेतलेली आहे, गाजर घेतलेले आहे. शिमला मिरचीचे पण उभेच काप करून घेतलेले आहे, गाजरसुद्धा उभेच काप केलेले आहे. ते आता मस्तपैकी तेलामध्ये आपण परतून घ्यायचे आहेत. अशा अर्ध्या कच्च्याच ठेवायच्या आहे, भाज्या शिजवायच्या नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अजून याच्यामध्ये काही भाज्या ॲड करू शकता. नंतर मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये. त्यानंतर बघा मी इथे ना दोन चमचे शेजवान चटणी असते ना ती टाकलेली आहे, त्याने टेस्ट छान येते. तुम्हाला टोमॅटो केचप टाकायचं असेल ते तुम्ही टाकू शकता. आणि ह्या ज्या शेवया आपण सुट्ट्या केलेल्या आहेत ना त्या टाकायच्या आहेत. आता बघा सुट्ट्या करून घेतलेल्या आहेत मी सर्व, बघा मी सर्व सुट्ट्या करून घेतलेल्या आहेत त्या ज्या शेवया आहेत त्या. आणि छान मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. गॅस इथे मी आता फास्टच केलेला आहे. एखाद तीन चार मिनटं आपण परतून घ्यायचं आहे. बघा कशा मोकळ्या झालेल्या आहेत, तुम्ही ते पाहू शकता. तर अशा रीतीने Noodles तुम्ही घरी केले की मुलं नेहमीच म्हणजे असे खुश होतील आणि रोज तुमच्याकडे हट्ट करतील की आम्हाला नूडल्सच हवे आहेत. तर तुम्ही ही रेसिपी करा आणि मला सांगा कमेंट बॉक्समध्ये कशी झालेली आहे ते. तर इथे आपले बघा ज्वारीचे पौष्टिक आणि तेवढेच चमचमीत Noodles हे तयार झालेले आहेत. तर मुलांपासून ते मोठ्यांना तेवढेच आवडतील असे Noodles आहेत, छान मस्त आहेत. तर तुम्ही नक्की रेसिपी करा आणि आपला Swad kitchen आहे चॅनल तो सबस्क्राईब आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि शेअरही करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. छान छान खा मस्तपैकी.